जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. श्री देवेंद्र फडणवीस यांनी आज घोषणा केली आहे की महत्त्वाची सूचना अशी आहे, ऑनलाईन नोंदणी पोर्टल 10 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारपर्यंत सुरू राहणार आहे. ऑनलाईन नोंदणी दिनांक 22 जानेवारी 2025 ते 6 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6पर्यंत सुरू राहणार होते, मात्र तारीख वाढवून 10 फेब्रुवारी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ई रिक्षाचं फॉर्म भरण्यासाठी ज्यांचे डॉक्युमेंट अपुरे असेल त्यांनी लवकरात लवकर आता डॉक्युमेंट पूर्ण करा आणि ऑनलाईन अर्जासाठी तयार राहा. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, एकही रुपया या योजनेसाठी फी नाही. तुम्ही ऑनलाईन मोबाईलवरही फॉर्म सबमिट करू शकता. फक्त तुम्हाला लागणार आहे डॉक्युमेंट. आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगितले आहे की कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे. मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यानंतर आता एक नवीन सूचना देखील आलेली आहे. तुम्ही बघू शकता आतापर्यंत किती फॉर्म भरण्यात आलेले आहे व नवीन अशी आहे की फॉर्ममध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. पहिले 6 स्टेप्समध्ये फॉर्म भरायचे होते, आता मित्रांनो 7 स्टेप्समध्ये आपल्याला फॉर्म भरायचे आहे. तारीखमध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण की आतापर्यंत खूप कमी लोकांनी अर्ज केलेला आहे व खूप लोकांना याचा लाभ देण्यात येणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका. मित्रांनो, योजनेसाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की गोपनीय धोरण, कुकी धोरण, अस्वीकरण, अटी व शर्यती, स्वीकार वापर धोरण, अर्ज रद्द करा. मित्रांनो, जर अर्ज रद्द करायचा असेल तर तुम्ही अर्ज रद्द करू शकतात. मित्रांनो, याच्यात सगळ्यात महत्त्वाचं बघू शकता, इथे तुम्ही इथे सगळ्या माहिती तुमच्याकडे उपलब्ध आहे. इथे सगळं उपलब्ध असताना तुम्ही बघू शकता इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, तुम्हाला ज्या भाषेत माहिती पाहिजे आहे ती आपण पाहू शकता. 2023-24 या वार्षिक याच्यात काही लोकांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही, त्या लोकांनासुद्धा आता या योजनेत लाभ मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही 100% डिसेबल असाल, म्हणजे 100% अपंग असाल तर तुम्हाला 100% रिक्षा मिळणार आहे. 40, 50, 60 यांचा नंतर लागेल, पण 100%वाल्यांना लवकरात लवकर मिळून जातं. 27 सप्टेंबर 2023 दिव्यांग या दिवसापासून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. इथे बघू शकता, जनगणना 2011 अनुसार या योजनेत किती अपंग आहात त्यांच्या स्वरूपाने तुम्हाला रिक्षा दिली जाते. मित्रांनो, GR बघू शकता तुम्ही. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण फिरत्या वाहनाचे दुकान, मोबाईल शॉप ऑन व्हेकल उपलब्ध करून देण्याबाबत शुद्धीपत्रिका. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग. मित्रांनो, बघू शकता, शासन निर्णय, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित क्रांतीवर चालणाऱ्या फिरत्या वाहनाचे दुकान, मोबाईल शॉप ऑन व्हेकल उपलब्ध करून देण्याचा निर्णय एक वरील दिनांक 10/6/2019च्या अनुसार घेण्यात आला आहे. या योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांना व्यक्तींना फिरते वाहन दुकानासाठी रुपये 3,75,000 कमाल अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांची निवड करण्याची परिचारनुसार निवड समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समिती व्यवस्थापन दिव्यांग व वित्त विभाग, महामंडळ विभाग कार्यालय नागपूर यांना सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तथापि सदर कार्यालय दिनांक 27/8/2018 पासून बंद करण्यात आले असल्याचे समितीचे पुनर्वसन करण्यात आवश्यक आहे. मित्रांनो, GR ही गव्हर्नमेंटचा GR आहे व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही एकदा सबस्क्राईब करून घ्या प्लीज. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. व मित्रांनो, तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर ते अडचणसाठी मला तुम्ही मेसेज करू शकता व तुमची सगळी अडचण मी सॉल्व करेल. आता मित्रांनो, तुम्हाला या फॉर्म योजनेबद्दल खूप काही अडचण असतात, याच्यासाठी तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल व व्हॉट्सअप दिलेला आहे. सगळ्यात वरती तुम्ही क्रॉल करायचं आहे. इथे डॅशबोर्ड दिसत असेल तुम्हाला, बघू शकता. तिथे बघा, इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला. हां, तिथे आधार कार्ड, UID क्रमांक, ईमेल ID, हे तर फॉर्म भरण्याचा आहे, पण त्याच्याच बाजूला बघा व्हॉट्सअप अँड कॉल. इथे यूज व्हॉट्सअप मेसेज. तुम्ही व्हॉट्सअप मेसेजवर गेल्यावर लगेच तुम्हाला बघा एक मेसेज येऊन जातो. त्याच्यावर फक्त तुम्हाला हाय हॅलो असं मेसेज करायचा आहे. तुम्ही बघू शकता हे मेसेज आलेला आहे. नोंदणी करण्याची वेबसाईट आलेली आहे, योजनेची माहिती घेण्याची वेबसाईट आलेली आहे, अर्ज मागे घेण्याची वेबसाईट आलेली आहे. नंतर तो अन्ना कसलीही समस्या असल्यास, माहिती हवी असल्यास किंवा तांत्रिक अडचण असल्यास या नंबरवर कॉल, SMS किंवा व्हॉट्सअपवर ॲपवर करू शकतात. ईमेल आपली समस्या देखील करू शकता. तुम्ही हेल्पसाठी या नंबरवर कॉल करू शकता. या सगळ्या दृष्टीने तुम्हाला इथे सगळी माहिती व्यवस्थित दिलेली आहे. मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा लाभ मिळवा. तुम्ही जर 100% दिव्यांग असाल तर नक्की लाभ घ्या. धन्यवाद.